काहींचं कसं आहे माहिती आहे का, सगळं खरं होतं पण आहे ना, मी बघितलं बरं का, नशीब नशीब आपलं साथ नाही देत आपल्याला. नशिबात नसेल तर काय करणार हो? तर नशीब हा शब्द माणसाने कशासाठी बनवलाय माहितीये का? माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी आहे. तुम्ही बघा, ते हे असतात ना देवऋषी वगैरे बघणारे, त्यांच्याकडे जर विचारायला गेलं ना, माझ्या आयुष्यात काय होतो, की शेजारचा माहिती आहे का तुला, शेजारचा तुझ्या, हा मग त्याने कार्यक्रम केलाय असा, हा म्हणजे माझ्या अपयशाला मी कारणीभूत नाही, तो येतो. बरं वाटतं आपल्याला, खूप छान वाटतं, बरोबर. नशीब हा शब्द आपण याच्यासाठी बनवलाय की आपल्या अपयशाचं खापर आपल्याला कुणावर तरी फोडता यावं, आपल्या अपयशाचं खापर आपल्याला कुणावर तरी फोडता यावं, म्हणून नशीब हा शब्द तयार केलाय. तर नशीब, एकदा काय झालं, एक मुलगा नापास झाला, त्याचे वडील त्याची समजूत काढतात की जाने दे बेटा, पास होना तो तेरे नसीब में ही नहीं था. तर मुलगा म्हणतो, अच्छा हुआ पप्पा मैंने साल भर स्टडी नहीं किया, नहीं तो मेरी साल भर की मेहनत बेकार जाती. त्याच्यामुळे नशीब वगैरे या सगळ्या खोट्या गोष्टी आहे. आणि याच्यावर जर तुमचा विश्वास असेल तर आपल्याला तो एक शेर माहिती आहे, कोणता? इन हाथों की लकीरों पर कभी विश्वास मत करना, इन हाथों की लकीरों पर कभी विश्वास मत करना, क्योंकि तकदीर तो उनकी भी होती है जिनके हाथ ही नहीं होते. म्हणून नशीब वगैरे या सगळ्या गोष्टी गुंडाळून ठेवा, नशीब वगैरे असं काही नसतंय. आणि जे मोठ्या लोकांनी केले ते आपल्याला करायचंय, ते.